नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की येत्या सात तारखेला म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. यामध्ये एकूण बारा जिल्हा परिषद त्याचबरोबर एकशे पंचवीस पंचायत समितींचं इथे निवडणूक होणार आहे. तर मग या निवडणुकीच्या दिवशी जे काही मतदार आहे या मतदारांना सुट्टी देण्याबाबत आता शासनाकडनं एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे की ज्यामध्ये मतदारांना आता या इलेक्शनच्या दिवशी म्हणजे भरपगारी सुट्टी आता इथे दिली जाणार आहे. तर इथे बघू शकता, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करता मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबत हा जी जी आर काढण्यात आलेला आहे. तर दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच हा जी आर इथे प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर ज्यामध्ये मुख्य करून जे काही बारा जिल्हा परिषद व त्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्या आहे त्यामध्ये जी काही निवडणूक घेतली जाणार आहे, तर मग या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता येण्यासाठी तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगतच्या जिल्ह्यातील सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी इथे आदेश देण्यात आलेला आहे. तर म्हणजे काही निवडणूक होणारे मतदान क्षेत्र आहे त्यामधील जे काही मतदार आहेत त्यामध्ये कामगार असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांना कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असलेले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बज बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी इथे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर सुट्टी ही उद्योग, ऊर्जा, कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहील. म्हणजेच खाजगी कंपन्यांमधील आस्थापना, सर्व दुकाने व इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा मग इतर आस्थापना, मा तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स आणि रिटेलर्स यामधील जे काही मतदार असतील ह्या सर्वांना इथे सुट्टी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्यांना पूर्ण दिवस सुट्टी देणं शक्य नसेल अशांना अर्धा दिवसाची इथे सुट्टी देण्याची सुद्धा इथे मुभा देण्यात आलेली आहे. तर मग तर मग येत्या सात तारखेला तुम्ही तुमच्या मतदानाचा हक्क नक्कीच बजावा. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असेल तर बेल आयकॉनला प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे अपडेट, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतील.